उर्फ आबा कांबळे, तालुका कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार साहेब गट. आज मोहोळ तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये प्रामुख्यानं असं दिसलं की काल असणारे तत्कालीन तालुका अध्यक्ष पवारसाहेबांच्या विचाराचा न नसता स्वतंत्र तालुका अध्यक्ष हा काल दिसला आणि ही सर्व जनता, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एका साईडला ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अर्थातच आज मंगेश पांढरे असतील, बाबासाहेब पवार असतील, रियाजभाई शेख असतील आणि आमच्या इंडिया आघाडीचे काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते असतील, हे आज आम्ही एकत्रित बैठक घेण्याचं आयोजन इथे केलं होतं. आणि या बैठकीमध्ये असं प्रामुख्यानं सांगण्यात आलं की बाबा पवार साहेबांनी, आम्ही ज्यावेळेस 23 तारखेला पवार साहेबांना भेटायला गेलो होतो, पवार साहेबांनी त्या तत्कालीन तालुका अध्यक्षाला फोन करून सांगितलं की बाबा या तालुक्यामध्ये प्रामुख्यानं काम करत असणारे हे माझे 10-15 कार्यकर्ते आहेत, त्या 10-15 कार्यकर्त्यांनी माझी पवार साहेबांची राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे, ह्यांना विचारात घेतल्याशिवाय तू अजिबात त्या तालुक्यामध्ये काही करू नकोस, असं देखील सांगण्यानंतर पवार साहेबांचा आदेश कुठंतरी धुडकावण्याचा प्रयत्न केला. धुडकावण्याचा प्रयत्न केल्यानंतर आम्हाला देखील असं वाटलं की पवार साहेबांचा आदेश तर तुम्ही धुडकावत असाल तर तो तालुका अध्यक्ष आम्हाला देखील मान्य नाही. एवढंच या ठिकाणी सांगणं आहे की बाबा पवार साहेबांचे विचार जर तुम्हाला मान्य नसतील तर तुम्ही हा तालुका पुरोगामी विचाराचा पुढे कसं नेणार? 1999 पासून ज्या विचाराचा पवार साहेबा विचाराचा हा आमदार जर या तालुक्यामध्ये आपण निवडून आणतो तर आता येणारा तालुका येणारी निवडणुकीमध्ये आपण हा आमदार कसा आणणार? तुमचे विचार काय? तुमचे विचार हे शाहू फुले आंबेडकरांच्या बाजूने नसून तर IRSच्या दावणीला कुठेतरी बांधले गेलेले आहेत. हाच या तालुका अध्यक्षाचा जाहीर निषेध करतो. आणि तुम्ही जे काल दाखवलेलं आहे की शरद पवार साहेबांचे दोन गट, शरद पवार साहेबांचे दोन गट नसून तर शरद पवार साहेबांचा एकच गट आहे, तो म्हणजे आमची ही खरी राष्ट्रवादी आहे, पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे. पवार साहेबांचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून आणि पवार साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. जो आम्हाला जातीवाद आणि जो आम्हाला जातीभेद करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल त्याला माझा इशारा आहे की आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत, शाहू फुले आंबेडकरांचे विचाराचे कार्यकर्ते आहोत, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेले आम्ही कार्यकर्ते आहोत. अजिबात तुमचे असले चाळे हे आम्ही खपवून घेणार नाहीत. आणि येणाऱ्या काळामध्ये पवार साहेबाच्या विचाराचा आमदार या तालुक्यामध्ये केल्याशिवाय आमची राष्ट्रवादी आणि आमच्या
रियाज रमजान शेख, पवार साहेबांचा कट्टर कार्यकर्ता.
काल आमच्या तालुका अध्यक्षांनी ह्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि ज्यावेळेस राष्ट्रवादीचा एकही माणूस या तालुक्यामध्ये काम करण्यासाठी माणूस हुडकून गावत नव्हता, त्यावेळेस आम्ही असल्या प्रस्थापितांना विरोध करून हे पवारसाहेबाचे विचार ह्या तालुक्यामध्ये, ह्या शहरामध्ये जिवंत ठेवण्याचं काम आम्ही ह्या मोजक्या कार्यकर्त्यांनी ठेवला. पण आज काकासाठे राजन पाटलाच्या सांगण्यावरून हा विनय पाटील हा तालुका अध्यक्ष पवार साहेबाच्या गटाचा नसून हा राजन पाटलाच्या गटाचा आहे, असा माझा साफ त्यांना सांगणं आहे की तुम्ही ह्या तालुक्यामध्ये मॅनेज राजकारण करून ह्या जे आमचे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत त्या ओरिजिनल कार्यकर्त्यांवर अत्याचार केला जातो. तर विनय पाटलाला माझं एवढंच सांगणं आहे, ज्या ज्या वेळेस विनय पाटील खाजगीमध्ये माझ्याबरोबर बोलले त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी राजन पाटलाला विरोध करणार नाही. म्हणजे असला तालुका अध्यक्ष जो माणूस आमच्या पवार साहेबाला विरोध करतो आणि आमचा तालुका अध्यक्ष राजन पाटलाला विरोध करणार नाही म्हणून सांगतो, तर असल्या तालुका अध्यक्षाची आम्हाला गरज नाही. आणि काका साठेंना एवढंच मी या निमित्ताने सांगतो, काका साठे तुम्ही वयाचं भान ठेवा, आम्ही तुमचं वयाचं भान ठेवून तुमच्यावर आम्ही आता काही टीका केली नाही आणि वेळोवेळी तुम्हाला आम्ही आदराचं स्थान देण्याचं काम केलं. पण जर तुम्ही जाणून बुजून राजन पाटलाचं इथल्या प्रस्थापिताचं ऐकून जर इथं तालुका अध्यक्ष तुमच्या मताचे तालुका अध्यक्ष आणि कार्यकर्ते घुसवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर आम्ही शरद पवार साहेबासमोर सुद्धा आम्ही शरद पवार साहेबाला साकडं घालू की हा जिल्हा अध्यक्ष नाही, जिल्हा अध्यक्ष हटाव आणि बळीराम काकासाठी हटाव आणि जिल्हा बचाव म्हणून पवार साहेबाला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी YCMला जाऊन आंदोलन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.